नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणारच आहोत. तर आता यंदा बघा लवकरच कोजागिरी पौर्णिमा ही येणार आहे. तर दोन हजार पंचवीसमध्ये यंदा कोजागिरी पौर्णिमा जी आहे तर ती आहे सहा ऑक्टोंबरला आणि वार आहे सोमवार या दिवशी आहे. तर आता या शारदीय नवरात्रीमध्ये आपण सगळ्यांनी आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा केलेली आहे. त्याचप्रमाणे आता तर लक्ष्मी प्राप्तीची सर्वात प्रभावी सेवा, उच्चकोटीची सेवा अशी आहे ती म्हणजे कोजागिरी पौर्णिमेची. त्यामुळं आपल्याला बघा कोजागिरी पौर्णिमा हा सण आपल्याला साजरा करायचा आहे. या दिवशी आपल्या सगळ्यांना पूजा देखील करायची आहे. जसं आपण दरवर्षीप्रमाणे करत असतो पूजा, तसेच आपल्याला यंदासुद्धा या दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा करायची आहे. तर तुम्हाला आता मी सांगितलं की लक्ष्मी प्राप्तीची ही सर्वात प्रभावी सेवा आहे, त्यामुळे बघा कोणी चुकवू नका. आपल्याला भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची म्हणजे अशी एकत्रित त्यांची पूजा करायची असते. तर आता कोजागिरी पौर्णिमा आपल्याला ही कशी पूजा मांडणी करायची असते, सेवा कोणती करायची या दिवशी, कोणते मंत्रस्तोत्र आपण पठण करायचे आहेत आणि किती वाजता आपल्याला पूजा मांडणी करायची आहे, नैवेद्य काय दाखवायचा आहे. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपण जे सत्यनारायण करतो तर हे सत्यनारायण आपल्याला सहा तारखेला करायचं आहे की सात तारखेला करायचं आहे. तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तुम्हाला पूजा देखील मी दाखवणार आहे कोजागिरी पौर्णिमेची आपण पूजा मांडणी कशी करायची असते, तर संपूर्ण अशी आपण आज माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन आहात, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत आहे तर तुम्ही सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि एक कमेंट नक्की करा. तर आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आता कोजागिरी पौर्णिमा जी आहे तर बघा तुम्हाला सांगते मी, ही पौर्णिमा तिथी जी आहे तर ती सहा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे बघा सात ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजून किती नऊ वाजून सोळा मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. त्यामुळे बघा आपल्याला ही जी पूजा आहे कोजागिरी पौर्णिमेची, भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची आपण जी सेवा करणार आहोत, पूजा करणार आहोत, तरी हा आपल्याला तर ही आपल्याला मध्यरात्री बारा वाजता करायची आहे सहा तारखेला. बघा लक्षात घ्या, सात तारखेला करायची नाही आपल्याला, आपल्याला पूजा ही सहा तारखेला करायची रात्री बारा वाजता. तुम्ही काय करायचं, आधीच तुम्ही आहे ना अकरा साडे अकरा वाजता सगळी तुम्ही पूजा मांडून ठेवायची फक्त, आणि बरोबर बारा वाजता तुम्ही सेवेला पूजा करायला बसायचं आणि बारा ते एकोणचाळीसपर्यंत आपल्याला ही पूजा सगळी झालीच पाहिजे. सगळी आपली जी काही सेवा आहे भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची, तर ही सेवा आपल्याला करायची आहे. आणि बघा आता सात तारखेला तुम्हाला मी सांगितलं की नऊ वाजून सोळा मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. पण बघा आता सूर्यानेही पाहिलेली आहे तिथी, मंगळवारी सात तारखेला ही तिथी सूर्याने पाहिलेली आहे. त्यामुळे आपण मंगळवारी पौर्णिमेचा पूर्ण दिवस आपण मानणार आहोत, आपण समजणार आहोत की पूर्ण दिवस पौर्णिमा आहे म्हणून. तर आता सर्वात महत्त्वाचं, आपण जी प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायणची पूजा करतो तर ही आपल्याला सहा तारखेला करायची आहे का आपल्याला सात तारखेला करायची आहे? बघा लक्षात घ्या, आपल्याला ही जी पूजा आहे तर कोजागिरी पौर्णिमा आहे सोमवारी सहा तारखेला, त्याच दिवशी म्हणजे सहा तारखेलाच आपल्याला प्रदोष काळामध्ये ही पूजा करायची आहे. सात तारखेला आपल्याला ही पूजा करायची नाही आहे सत्यनारायणाची.
तर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा तुम्हाला सत्यनारायणची पूजा करायची असेल, माहिती नाही आहे काहीच, तर बघा या संदर्भात संपूर्ण माहिती आहे. सत्यनारायणची पूजा आपल्या घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला कशी करायची आहे या संदर्भात व्हिडिओ आहे, तुम्ही चेक करा. तर बघा मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की त्या व्हिडिओची लिंक पाठवेल, नाहीतर तुम्ही सर्च करा तरी तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जाईल. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला सत्यनारायणची पूजा ही आपल्याला सहा तारखेला करायची आहे प्रदोष काळामध्ये संध्याकाळी. प्रदोष काळ म्हणजे बघा संध्याकाळी साडेचार ते सात त्याच्या दरम्यान तुम्हाला करायची आहे ही पूजा सत्यनारायणाची. तर आता कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी कशी करायची आहे, कोणती सेवा करायची, तर तुम्हाला आता मी दाखवते पूजा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता लक्ष्मी, इंद्र आणि कुबेर यांची आपल्याला पूजा करून, चंद्राची पूजा करून नंतर आपल्याला सेवा करायची आहे आणि आपल्याला एक नैवेद्य पण दाखवायचा आहे आणि त्या नैवेद्यामुळे बघा अपमृत्यू जो आहे तो तो टळत असतो. तर आता तुम्हाला पूजा मांडणी कशी करायची आहे, तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला चौरंग किंवा पाट असेल तर तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला बघा एक असं पांढरं वस्त्र टाकायचं आहे आणि हा भगवान विष्णूंचा फोटो आहे, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ठेवायचा आहे आणि जर तुमच्याकडे असा फोटो नसेल किंवा फक्त लक्ष्मी मातेचा फोटो तुमच्याकडे असेल किंवा फक्त विष्णूंचा असेल तरी ठेवला तरी चालेल किंवा जरी नाही ठेवला तरी चालणार आहे, पण तुम्हाला अशी पूजा मांडणी करून घ्यायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला आधी दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर बघा आता तुम्हाला कलश स्थापना आपली करून घ्यायची आहे. तर इंद्राचं प्रतीक म्हणून आपल्याला कलश स्थापना अशी करायची आहे, कलश ठेवायचा आहे. आणि जर तुम्हाला आंब्याचे डहाळे भेटले, आंब्याची पानं भेटली तर अतिशय उत्तम ठेवू शकता आणि जर नाही भेटली तर फक्त तुम्ही आपल्या जी विड्याची पानं असतात ती ठेवली तरी चालणार आहे. तर आता कलश ठेवताना आपल्याला आधी थोडेसे अक्षता असतात ते आपल्याला टाकायचे, त्याच्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे आणि कलशाला बघा आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे कुंकवाने आणि त्याच्यासोबत कलशामध्ये पाणी आहे, आता त्याच्यात पाणी घ्यायचं आहे, तुम्ही हळदी कुंकू टाकायचं आहे, परत तसंच अक्षता टाकायच्या आहेत, परत सुपारी एक रुपया टाकायचा आहे तुम्ही त्याच्यामध्ये आणि मग तुम्हाला त्याच्यावरती आपली आंब्याची पाने किंवा विड्याची पानं ठेवायची आहेत पाच. कोजागिरी पौर्णिमा हा दिवस आहे ना लक्ष्मीप्राप्तीचा दिवस म्हणून मानला जातो. आणि बघा या दिवशी ना जेवढी आपण सेवा करतो ना भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची, तेवढं जास्तीत जास्त फळ आपल्याला मिळतं. आणि कोजागिरी नावातच याचा अर्थ आहे म्हणजे कोण जागत आहे, कोण जागत आहे हे लक्ष्मी नारायण बघत असतात की कोण जागा आहे आणि आपली सेवा कोण करत आहे हे बघत असतात. त्यांच्या घरामध्ये बघा माता लक्ष्मी अखंड वास करत असते. जी व्यक्ती सेवा करते, पूजा करते ना या दिवशी, त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी अखंड राहते. तर आता इंद्राचं प्रतीक म्हणून कलश आपण आपला स्थापना झालेली आहे कलशाची. आता बघा तुम्हाला काय करायचं आहे, तर बघा ही मी डबल विड्याची पानं घेतलेली आहेत, ती ठेवलेली आहेत. तुम्हाला सिंगल पान ठेवायचं नाही आहे, फक्त तुम्हाला डबलच जोडपान ठेवायचं आहे. आणि आपल्याला आता त्याच्यावर बघा लक्ष्मीचं प्रतीक आणि कुबेरचं प्रतीक म्हणून आपल्याला सुपारी ठेवायची आहेत. थोड्या अक्षता आपण टाकायच्या आहेत, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला सुपारी ठेवायची आहे लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आणि कुबेरचं प्रतीक म्हणून. आता जर तुमच्याकडे जर श्रीयंत्र जर असेल तर तुम्ही लक्ष्मीची आपण सुपारी ठेवतो. आता बघा कलश आहे तर कलशाच्या उजव्या बाजूला लक्ष्मीचं प्रतीक आहे, तिथं श्रीयंत्र येणार आहे आपलं. आणि जिथं डाव्या बाजूला जोडपान मी ठेवलेलं आहे विड्याचं, तिथे सुपारी ठेवलेली आहे, ती कुबेरांची आहे. कुबेराचं प्रतीक म्हणून आपण सुपारी ठेवलेली आहे. तिथे तुम्ही कुबेर यंत्र ठेवायचं आहे. ज्यांच्याकडं असेल त्यांनी ठेवायचं आहे, ज्यांच्याकडं नाही आहे श्रीयंत्र नाही, कुबेर यंत्र नाही, त्यांनी फक्त सुपारी जरी ठेवली तरी चालणार आहे. लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण सुपारी ठेवली, कुबेरांचं प्रतीक म्हणून सुपारी ठेवली. आता त्यांना आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. तर हा जो फोटो मी ठेवलेला आहे ना आपल्या भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेचा, तर तुम्हाला हे बघा तो सुद्धा स्वच्छ आधी पुसून घ्यायचा आहे. त्यांना सुद्धा अष्टगंध लावायचा आहे आणि लक्ष्मी मातेला कुंकू हळद लावायची आहे, अक्षदा टाकायच्या आहेत आणि तुम्हाला पूजा मांडणी करून घ्यायची आहे. तर आता बघा तुम्हाला दिसत असणार आहे मी साईडला आपल्या आता चंद्राची प्रतिमा म्हणून तांदळाची रास काढत आहे. तर तुम्हाला सुद्धा अशीच पूजा मांडणी करायची आहे आपल्या स्वामींच्या केंद्रानुसार. आणि त्याच्यानंतर बघा आता सगळ्यांना मी आता फुलं ठेवत आहे. फुलं हार तुमच्याकडे जे असेल अवेलेबल ते तुम्ही ठेवू शकता, असेल तर ठेवा, नसेल तर काही हरकत नाही. नंतर आपल्याला आपली पूजा झाल्यावर दिवा ओवाळून घ्यायचा आहे सगळ्या पूजेला. नंतर आपल्याला शेवटला नैवेद्य दाखवायचा आहे दुधाचा. तर बघा दूध हे गाईचंच असलं पाहिजे, कारण गाईचं दूध हे या दिवशी अमृत समान असणार आहे. आणि आपल्याला हे दूध ठेवताना एक भरीव चौकोन पाण्याने काढून घ्यायचं आहे नेहमीप्रमाणे. आणि तसंच आपल्याला दूध ठेवायचं आहे, तीन वेळा गायत्री मंत्र बोलून पाणी फिरवायचं आहे. आणि ब शेवटला बोलायचं आहे ओम ओम आपणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, प्राणाय स्वाहा असं तुम्हाला बोलून दाखवायचं आहे नैवेद्य देवांना. आणि बघा तुम्हाला सांगते आता सगळ्यात महत्त्वाचं, या दिवशी बघा तुम्ही जास्त दूध उकळवायचं आहे, म्हणजे जास्त तुम्हाला दूध गरम करायचं आहे, उकळवायचं आहे, कारण आपण या दिवशी चंद्राच्या प्रकाशाखाली दूध ठेवत असतो. तर हे जे दूध आहे तर ते तुम्हाला पहिले इथं ठेवायचं आहे पूजेजवळ. त्यानंतर हे जे दूध आहे ते तुम्हाला चंद्राच्या प्रकाशाखाली ठेवून चंद्रप्रकाशाची थोडीफार किरणे त्याच्यात पडून द्यायची आहे. आणि नंतर प्रसादरूपी अमृत तुम्ही हे दूध तुम्ही घरातल्यांनी सगळ्यांनी प्यायचं आहे. कारण कोजागिरी पौर्णिमेला आहे ना तुम्हाला सांगते मी, या दुधाला खूप महत्त्व आहे. कोजागिरी पौर्णिमेला आपण दुधाचा नैवेद्य दाखवत असतो, ते अमृत समान मानलं जातं. आणि बघा या दुधामध्ये जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स वगैरे काही टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, किंवा जरी असंच दाखवलं तरी चालणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगते मी, तुमच्याकडे जरी काही नसलं किंवा समजा श्रीयंत्र नाही, कुबेर यंत्र नाही, कोणते यंत्र नाही तरी चालेल, तुम्ही सुपारी ठेवा. पण तुम्हाला सांगते तुमच्याकडे काही नसलं तरी चालेल, आपल्या पूजेसाठी तुमच्याकडे एखादी वस्तू कमी असली तर चालेल, पण दूध हे असलंच पाहिजे. कारण बघा दूध हे आपल्याला लागणारच आहे या दिवशी. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला असा प्रश्न पडला असेल, आता ही पूजा कधी उचलायची, तर ही पूजा आपल्याला तशीच ठेवायची आहे रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी सकाळी ही पूजा आपल्याला उचलायची आहे. तर फुलं आणि पानं जी आहेत तर ती निर्मल निर्माल्यामध्ये टाकायची आहे. त्याच्यानंतर जो फोटो आहे तो देवघरामध्ये ठेवायचा आहे, दिवासुद्धा ठेवून द्यायचा देवघरामध्ये. आणि दूध जे आहे तर ते सगळ्यांनी रात्रीच तुम्ही ग्रहण करायचं आहे घरातल्यांनी सगळ्यांनी. तर आता तुम्हाला समजलं असेल पूजा मांडणी कशी करायची आहे आणि ही पूजा कधी उचलायची ते सुद्धा समजलं असेल. आता तुम्हाला मी सांगते सेवा आपल्याला काय करायची आहे. तर ज्यावेळेस तुमची पूजा मांडणी होऊन जाते त्यावेळेस तुम्हाला बारा वाजता बघा तुम्हाला बसायचं आहे सेवेला. आता सेवा काय करायची तर बघा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला अकरा माळी जप करायचा आहे. त्याच्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र. आता लक्ष्मी गायत्री मंत्र कोणता, तर लक्ष्मी गायत्री मंत्राची तुम्हाला एक माळ जपायची आहे, विष्णू गायत्री मंत्राची एक माळ जपायची आहे. आता लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना माहीत आहे की हे जे मंत्र आहेत, स्तोत्र आहे, तर सगळे आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेले आहेत. आणि त्याच्यासोबत तुम्हाला कुबेर मंत्राची एक माळ जपायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सोळा वेळा श्रीसुक्त बोलायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. तर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये बोला किंवा प्राकृतमध्ये जरी बोलले एक वेळा तरी चालेल. आणि गीतेचा पंधरावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल आपल्याला सेवा कोणत्या करायच्या आहेत. तर नित्यसेवेच्या पोथीमध्ये सगळे मंत्रस्तोत्र दिलेले आहेत, नक्की तुम्ही बघा, चेक करा. आणि जर नाही ज्यांच्याकडे नसेल पुस्तक नित्यसेवेचं तर तुम्ही गुगलला सर्च करा, तुम्हाला सगळं भेटून जातील मंत्रस्तोत्र. आणि त्याच्यासोबतच बघा, आता मी तुम्हाला सांगितलं इथे, पण तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते सगळे आपल्याला सेवा काय करायची ते. आणि बघा सगळ्यात महत्त्वाचं, या दिवशी तुम्ही कोणी झोपू नका, सेवा करा, नक्की तुम्हाला सांगते. आता ही जी आपण पूजा मांडणी केलेली आहे तर ती का बरं करावी अशा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर बघा तुम्हाला मी आता सांगते. तर माता लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी असते आणि या दिवशी बघा जे कोणी जागत नाही किंवा सेवा करत नाही त्यांच्या घरी अलक्ष्मी प्रवेश करते. आणि ज्या घरामध्ये बघा दारिद्र्य येतं, कटकटी होतात नाही का, तिथे अलक्ष्मी असते. आणि बघा ज्या घरामध्ये सुख शांती नांदते त्या मा तिथं माता लक्ष्मीचा अखंड वास असतो, ती लोकं खूप समाधानी असतात. तर हे त्याचं कारण असतं. बघा जिथे सगळी पूजा होते, सेवा होते, तिथे आपली लक्ष्मी असते, तिचा अखंड वास असतो. आणि बघा जिथं काहीच होत नाही तिथे बघा कायमची अलक्ष्मी असते त्या घरामध्ये. म्हणून तुम्हाला मी सांगते, या दिवशी कोणी झोपू नका, सेवा करा. कारण आपण बघा आपल्या घरासाठी झटत असतो, मग हा पण एक त्यातलाच एक भाग आहे. अशा पूजा अर्चा केल्याने बघा आपलं आपल्यावर जे काही संकट येतं ना तर ते आपल्यावरचं बरेच संकट टळून जातात आणि एक चांगले दिवस आपल्यावर येतात. त्यामुळं आपल्याला अशी छोटी मोठी सेवा करतच राहायची असते. तर आता तुम्हाला आहे ना मी एक छोटीशी माहिती सांगते. बघा हा सण आहे ना म्हणजे अतिशय महत्त्वाचा लक्ष्मीप्राप्तीचा आहे. आणि बघा लक्ष्मी म्हणजे स्त्री शोभा. लक्ष्मी अनेक प्रकारची आहे, वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, भावलक्ष्मी वगैरे सर्व. तर सर्वच प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परम दयाळू आहे, कृपाळू आहे, ते हित करणारे आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकट आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते अशी कल्पना आहे. या मोठ्या बहिणीस अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात की अक्काबाईचा फेरा आला. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक घरावरून फिरते, कोण झोपले आहे, कोण जागा आहे ते ती पाहत असते आणि झोपलेल्या आळशी लोकांवरती रागावते. पण जे जागरण करतात ना त्यांना सुख, समाधान, संपत्ती लाभते असे म्हणतात. कोण जागतोय, कोण जागृती यावरून या पौर्णिमेला कोजागिरी हे नाव पडले आहे. याच पौर्णिमेच्या रात्री देवांचा राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करत आहे किंवा नाही करत आहे ते पाहत असतो.
आणि वारंवार येण्यात तो कोजाग्रती असे विचारतो, यावरून हे नाव रूढ झाले आहे. याविषयी अशी एक छोटीशी माहिती होती आणि कथासुद्धा आहे. तर आता कथा मी नाही सांगत, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगायचा प्रयत्न करेल, कारण ऑलरेडी हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. त्यामुळे आपल्याला बघा या दिवशी झोपायचं नसतं, म्हणजे तुम्ही झोपू शकता नंतर, आपली पूजा सेवा सगळी झाली का तुम्ही झोपू शकता, असं काही नाही. मी तुम्हाला म्हणत नाही तुम्ही जागं राहा, पण तुम्ही सेवा पूजा नक्की करा. आणि मगाशी तुम्हाला मी विसरली सांगायचं की ही जी सुपारी आपण ठेवली आहे ना, तर त्या दोन्ही सुपाऱ्या तुम्हाला ठेवायच्या आहेत तशाच, कारण आता बघा दिवाळी येणार आहे, धनत्रयोदशी येणार, लक्ष्मीपूजन येणार, तर आपल्याला या सुपाऱ्या लागणार आहे, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित ठेवून द्या देवघरामध्ये. तर आता तुम्हाला समजलं असेल बघा, अगदी अशी साधी सोपी सेवा आहे, पूजा आहे, अगदी पाचच मिनिटाची पूजा मांडणी आहे, आपल्याला करून ठेवायची आहे आधीच, आणि नंतर लगेच आपल्याला बारा वाजता बरोबर बसायचं आहे, तुम्हाला मी सांगितलं तसं आधी. तर तुम्हाला समजलं असेल. आणि बघा तुम्हाला सांगते, शक्यतो तुम्हाला मासिक धर्म असेल, सुताक विटाळ असेल तर ही तुम्हाला पूजा मात्र करता येणार नाही. फक्त आपण मनातल्या मनात आपण मंत्रजप करू शकतो, एवढं आपण करू शकतो. जर घरामध्ये कोणी असेल तर तुम्ही त्यांच्याकडनं सगळी पूजा ही करून घेऊ शकता, एवढं करू शकता तुम्ही. आणि तुमच्याकडे श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल तर तुम्ही काय करायचं, लक्ष्मी आहे तिथं तुम्हाला श्रीयंत्र ठेवायचं आहे आणि जिथं आपण कुबेराची सुपारी ठेवली आहे तिथं तुम्हाला कुबेर यंत्र हे ठेवायचं आहे, असं केलं तरी चालेल. ही लक्ष्मीप्राप्तीची सेवा आहे, पूजा आहे, तर ही वर्षातनं फक्त आपल्याला एकदाच करायला मिळते, त्यामुळे ही संधी तुम्ही गमावू नका, आळस करू नका. बघा शक्यतो तुम्हाला सांगते, लहान मुलं असतील, वयस्कर असतील तर ते बघा झोपू शकतात, काही हरकत नाही, त्यांचं आपण समजू शकतो, पण आपल्यासारखे आपण तर जागू शकतो ना. तर तुम्ही कधी करत नसाल, पहिल्यांदा करत असाल तर नक्की तुम्ही करा. तर आता तुम्हाला समजलं असेल तर. आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, एक कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथं सांगते धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.